नमस्कार मित्र, मी तुमचा मित्र डॉक्टर उत्तम गव्हाणे. मित्र, बरेच पालक माझ्याकडे आपल्या मुलाचे तक्रार करत असतात. ते सांगतात की माझा मुलगा हा फार कडमडे आहे, धडपडे आहे, तोडफोड करत असतो, प्रत्येक वस्तू खोलत असतो, प्रत्येक वस्तूला स्पर्श करतो, हातात घ्यायला बघतो, मोडायला बघत असतो, प्रत्येक वस्तू खोलत असतो आणि इतर मुलांच्या खोड्या काढतो. शाळेमधून सुद्धा तक्रार येतात, अभ्यास करत नाही, त्याच्या कुठली गोष्ट लक्षात राहत नाही, इतर मुलांच्या तक्रारी असतात, त्यांच्या पालकांच्या तक्रारी येत असतात, शाळेतील इतर मुलांच्या वस्तूंची तोडफोड तो करत असतो. अशा प्रकारच्या तक्रारी बरेच पालक मला सांगत असतात. मित्र हो, अशाच प्रकारच्या समस्या असणाऱ्या एका मानसिक समस्येबद्दल मी आज इथं बोलणार आहे, ज्याचं नाव आहे ADHD, attention deficit hyperactivity disorder. मित्र, ADHDची समस्या ही लहान मुलांच्या बरोबर प्रौढांच्यामध्ये सुद्धा काही वेळेला आपल्याला बघायला मिळते. इथं या व्हिडिओमध्ये फक्त आपण लहान मुलांच्या समस्येसंदर्भातच चर्चा करणार आहोत. प्रौढांच्या समस्येसंदर्भात आपण पुन्हा दुसरा व्हिडिओ करणारच आहोत. लहान मुलांच्या बाबतीत हे बऱ्याच वेळेला बघायला मिळते. अगदी 100पैकी 10 मुलांच्या बाबतीत, म्हणजे 10% ADHD ग्रस्त मुलं आपल्याला समाजामध्ये बघायला मिळतात. मित्र, नॉर्मली एखाद्या मुलामध्ये एकाग्रतेचा अभाव असणे किंवा संयम कमी असणे, चंचलता असणे हे नैसर्गिक आहे, लहान मुलांचा तो स्वभावधर्म आहे. पण काही मुलांच्या बाबतीत अशा प्रकारची लक्षणं ही जास्त बघायला मिळतात. ही मुलं जास्तच कडमडे असतात, जास्त त्रासदायक असतात, जास्त धडपडे असतात, जास्तच मोडतोड करणारे असतात. त्यावेळेला तिथं ADHD आहे असं म्हणायला हरकत नाही. ADHDची लक्षणं काय असतात, तर या मुलांच्या बाबतीत एकाग्रतेचा फार अभाव असतो, मुलं अतिशय चंचल असतात. अशा प्रकारची लक्षणं नॉर्मली मुलींच्यापेक्षा मुलांच्यामध्ये जास्त बघायला मिळतात. यामध्ये ही मुलं खेळताना सुद्धा वारंवार खेळ बदलत असतात, सतत धावपळ करत असतात, सतत पळापळत असतात. हे चालण्यापेक्षा नॉर्मली पळतच असतात. एखाद्या मोटर लावल्याप्रमाणे यांचं शरीर ॲक्टिव्हिटी काहीतरी करत असतं. प्रत्येक गोष्टीला हे स्पर्श करणार. नेहमी तुम्हाला ही मुलं रेस्टलेस बघायला मिळणार. बसल्या जागी पाय हलवणे, काहीतरी इकडे तिकडे क्युरिओसिटीने बघणे, त्या वस्तूला हात लावण्याचा, हातात घेण्याचा स्पर्श करणे, अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी ही मुलं करायला बघतात. या मुलांच्या बाबतीत बघितलं तर कुठलीही नवीन गोष्ट शिकायला यांना नेहमीच जड जात असते. तुम्ही एखादा प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर हे प्रश्न पूर्ण व्हायच्या आतच ते काहीतरी देत असतात आणि घरच्यांचा नेहमी ओरडा खात असतात. शाळेतून तक्रार येतात, शिक्षकांच्या तक्रारी असतात. तसं मी सांगितलं की इतर मुलांच्यासुद्धा हे मोडतोड करत असतात. अशा प्रकारे ही लक्षणं या मुलांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळतात. नॉर्मली सर्वच मुलांच्या बाबतीत मुलं कडमडे असणं किंवा चंचल असणं हे बघायला मिळतेच, पण ADHD आहे हे आपण कसं ओळखायचं, तर ही जी लक्षणं आहेत ही जास्त प्रमाणात असतील, नॉर्मल मुलांच्यापेक्षा ही जास्त असतील आणि 6 महिन्यापेक्षा जास्त का अशा प्रकारची लक्षणं जर मुलांच्या बाबतीत असतील तर तिथं ADHDची समस्या आहे असं समजायला हरकत नाही. नॉर्मली ADHDची समस्या ही सर्वच ठिकाणी मुलांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. म्हणजे जर एखादा विद्यार्थी किंवा एखादा मुलगा घरामध्ये फक्त कडमडी करतोय आणि बाहेर पाहुण्याच्यात गेल्यानंतर शांत असतोय तर तिथं ADHD आहे असं म्हणता येणार नाही. ADHD असेल तर तो मुलगा घरी पण तसाच कडमड असेल, पाहुण्यांच्यामध्ये किंवा बाहेर कुठेही समाजामध्ये गेल्यानंतर तशाच प्रकारे दंगा करणारा, तोडफोड करणारा असेल आणि शाळेमध्ये गेलं तर तिथं पण तशाच प्रकारच्या तो ॲक्टिव्हिटी करत असतो. म्हणजे घरामध्ये, समाजामध्ये, शाळेमध्ये प्रत्येक ठिकाणी जर समानच तो वागत असेल तर तिथं ADHD आहे असं समजायला पाहिजे. मित्र हो, ADHDची ही लक्षणं झाली तर आता कारणं काय आपल्याला सांगता येईल? तर कारणं बरीच असतात. यामध्ये काही मुलांच्या बाबतीत हा ADHD अनुवंशिक असू शकतो. म्हणजे आईवडिलांच्या पैकी जर कोणाला लहानपणी जर ADHD असेल तर मुलालाही तशा प्रकारे ADHD असण्याची शक्यता असते. काही मुलांच्या बाबतीत वातावरणामुळं, समाजामुळं किंवा घरातील वातावरणामुळं ADHD होऊ शकतो. काही मुलांच्या बाबतीत त्यांच्या आईला प्रेग्नन्सीच्या काळामध्ये हाय BP किंवा अशा प्रकारच्या काही समस्या झाल्या असतील, त्या प्रकारची ट्रीटमेंट झाली असेल तर ADHD होऊ शकतो. आणि काही मुलांना जन्मानंतर मेंदूशी संबंधित काही उपचार वगैरे झाले असतील तर ADHD होऊ शकतो. बरेच कारणं त्याची आपल्याला ADHDची सांगता येतील. मित्र हो, ADHDच्या ट्रीटमेंटच्या संदर्भात जर आपल्याला बोलायचं झालं तर ADHDच्या ट्रीटमेंटसाठी आपल्याला चाइल्ड सायकोलॉजिस्टची मदत घेणं हे अतिशय आवश्यक आहे. नॉर्मली ही ट्रीटमेंट लाँग टर्म चालते. यामध्ये मुलाचं, त्याच्या आईवडिलांचं, घरातील इतर लोकांचं सुद्धा काउन्सिलिंग होणं हे अतिशय आवश्यक आहे. मुलाला कशा प्रकारे हँडल करायचं यासाठी पालकांना गाईड करणं हे गरजेचं असतं. मुलांच्यामध्ये संयम, एकाग्रता निर्माण करण्यासाठी त्याच्यामध्ये ध्यान, रिलॅक्सेशन सारखे उपाय हे गरजेचं ठरत असतात. मुलांना एखादं संयम शिकवायचं असेल तर त्यासाठी त्यांना पॉझिटिव्ह अँगलनं रिवॉर्ड्स देणे मुलांना किंवा निगेटिव्ह अँगलनं हँडल करणं हे तिथं पालकांना शिकवावं लागतं. थोडक्यात समजा एखाद्या मुलग्याला आपलं जर सांगायचं, बा तू हे ॲक्टिव्हिटी केला नाहीस किंवा हे शांत बसलास किंवा तू हे असं असं केलंस तर तुला मी गिफ्ट देईन किंवा तुला मोबाईल वापरायला देईन किंवा तुला TV बघायला चान्स देईन किंवा खाऊ आणून देईन, अशा प्रकारे तुम्ही मुलाला सांगू शकताय आणि मुलाला वळण लावू शकताय. पॉझिटिव्ह अँगलनं अशा पद्धतीने तुम्ही मुलाला हँडल करू शकताय. निगेटिव्ह अँगलनं हँडल करायचं म्हटलं तर बा तू असं असं केलं नाहीस तर तुला मी शिक्षा देईन, तू असं वागलास, तू शांत राहिलास तर ठीक, किंवा चुकीचं वागलास, मोडतोड केलास तर तुला मी शिक्षा देईन किंवा तुला फिरायला नेणार नाही किंवा तुला खाऊ देणार नाही. अशा प्रकारे तुम्ही मुलाला हँडल करू शकताय आणि त्याच्यामध्ये संयम निर्माण करू शकताय. ADHDतून मुलांना बाहेर काढण्यासाठी इतर उपायांच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की शुगर लेवल किंवा मुलांना शुगर असणारे पदार्थ देणं हे टाळायला पाहिजे. थोडक्यात शुगर कंटेंट कमी व्हायला पाहिजे. यासाठी चॉकलेट किंवा बिस्किट किंवा चहा यासारखे पदार्थ टाळणं आवश्यक आहे. याशिवाय पॅकेज फूड जे बाजारामध्ये मिळते ते टाळलं पाहिजे, ज्यामध्ये वेफर्स किंवा इतर जे काय आपल्याला मिळते फास्ट फूड वगैरे, तर हे खाणं हे मुलांनी टाळायला पाहिजे. याशिवाय पॅकेज ज्यूससुद्धा मुलांनी टाळलं पाहिजे, म्हणजे कोल्ड्रिंक, कोका कोला किंवा थम्सअप वगैरे जे मिळते या गोष्टीसुद्धा टाळणं हे अतिशय आवश्यक आहे. याशिवाय डेअरी प्रोडक्टसुद्धा टाळणं हे ADHDमध्ये फार महत्त्वाचं ठरतं आहे. तर या प्रोडक्टमधून जे काही आपल्याला पॉझिटिव्ह कंटेंट, चांगले कंटेंट मिळणार आहे ते आपण इतर प्रोडक्टमधून सुद्धा देऊ शकतो आणि त्याची भरपाई, त्याची तूट भरून काढू शकतो. मित्र हो, ADHDबद्दल थोडक्यात मी या व्हिडिओमधून माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात तुम्हाला आणखी काही समस्या आणि प्रश्न असतील तर तुम्हाला नक्की तुमचे प्रश्न व्हॉट्सअप करू शकता. माझा नंबर आहे 8600540055. Thank you मित्रांनो.